मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती आता कपाटात कपडे ठेवत असते. त्यावेळी आशू तिला हेल्प करतो. ती म्हणते की नको. तेव्हा आशू म्हणतो, तू माझ्यावर चिडली आहेस का? ती म्हणते, मी का चिडू तुमच्यावर? मला ना आजकाल तुम्ही लहान मुलासारखेच वाटता, अगदी मनूसारखे. मनू तुमच्यापेक्षा बरी. त्यावेळी आता तो म्हणतो, हो ना, मलाही असंच वाटतं. तेव्हा ती म्हणते, तसं नाही हो, तुमच्या शर्टची बटणं पाहिली का वर खाली लावली आहेत. तो म्हणतो, म्हणूनच मी मुद्दाम लावली आहे, कारण तू ती व्यवस्थित करावी म्हणून. त्यावेळी अरुंधती म्हणते, तुमचं आपलं ना काहीतरीच. म्हणून ती त्याच्या कुर्त्याचं बटन आता व्यवस्थित लावते. त्यानंतर तो म्हणतो, काल मी खूप ओव्हर रिॲक्ट झालो का गं अरुंधती? अरुंधती म्हणते, तुम्हाला आता उपरती झाली ना, मग झालं. काल तुम्ही मायाच्या बाबतीत साशंक आहात ते मला माहीत आहे, परंतु आपल्याला मनूचाही विचार करायला हवा ना. आशू म्हणतो, हो ग अरुंधती, तुझं बरोबर आहे, परंतु त्या मायाने मला इन्स्टिगेट केलं ना, म्हणून मी ओव्हर रिॲक्ट झालो. तो आता सारखा सारखा माफी मागत असतो, परंतु अरुंधती म्हणते, काही हरकत नाही अहो. तर आशू म्हणतो, सॉरी सॉरी सॉरी. आता जोपर्यंत तू मला माफ केले असं म्हणत नाही तोपर्यंत मी सॉरीच म्हणत राहणार. त्यावरती अरुंधती त्याला म्हणते, ठीक आहे, केलं मी माफ, असं म्हणून ती त्याला आता एवढ्याही गोष्टी मनाला लावून घ्यायच्या नाहीत असं म्हणते. तो आता म्हणतो, तिच्यामुळे मी अजिबात तुझ्याकडे लक्ष देत नाही ना? अरुंधती म्हणते, नाही. तेव्हा तो म्हणतो, सॉरी, एवढ्यामध्ये तुझं कौतुकसुद्धा करत नाही, तुझ्याकडे व्यवस्थित लक्षसुद्धा देत नाही, तुझ्यावर प्रेमाचा वर्षावसुद्धा करत नाही. ती म्हणते, हो ना, पण ती दुसरी कोणी असती तर मी अजिबात खपवून घेतलं नसतं, कारण तुम्ही माझ्यापेक्षा जास्त कुणावर तरी प्रेम करताय, ही गोष्ट मला आवडणार नाही. पण ती आहे ना, म्हणजे आपली मनू आहे ना, कारण माझाही तिच्यावर तेवढाच जीव आहे जेवढा तुमचा आहे ना तेवढा, म्हणून मी काही बोलत नाही. दुसरं कोणी असतं तर मी खपवून घेतलं नसतं. आशू आता हसतो आणि म्हणतो, खरंच मनू आयुष्यात आल्यापासून आपल्यामध्ये खूप बदल झालाय. त्यानंतर तो आता तिच्या सौंदर्याचं खूप कौतुक करत असतो, तू किती छान दिसती अरुंधती आज. अरुंधती आता लाजत असते. पुढे आता आशू म्हणतो, तू, मी, मनू आणि आई आपलं किती परफेक्ट कुटुंब आहे. तुमच्या तिघींपैकी एक जरी मला सोडून गेली ना तर मी मरून जाईन. त्यावेळी अरुंधती आता चिडते आणि त्याच्या तोंडाला हात लावत म्हणते, असं कुठे बोलतात का? अरुंधती म्हणते, अहो खूप वेळ होईल आपल्याला जायला, चला पटपट आवरा बरं. आशू आता मागून येतो आणि तिला मिठी मारतो. तेव्हा तो म्हणतो, I love you Arundhati म्हणून तो तिच्यावर असणारं प्रेम व्यक्त करतो आणि म्हणतो, माझ्याबद्दल काय वाटतं ते तू सुद्धा बोल ना. ती म्हणते की बोलून कशाला दाखवायला हवं असं म्हणून ती लाजते आणि मग त्याला घट्ट मिठी मारते. वेळी माया आता बाहेरूनच हे सर्व काही पाहते, तिचा मात्र जळफळाट होऊ लागतो. अरुंधती आशू मात्र एकमेकांच्या आता मिठीत असतात. दुसरीकडे आता पूजा सुरू होणार असते, तर कांचन आता सर्वांना आपली कामं सांगत असते. अनघाला विचारते, तू तिथे स्वयंपाकघरामध्ये काय करते? अनघा म्हणते, मी सर्वांसाठी खिचडी बनवते. नंतर क खूप घाई होते, मग मला एकटीलाच करावं लागतं. त्यावेळी ईशाला तू मदतीसाठी का नाही घेत असं आता कांचन विचारू लागते. त्यावेळी आता अनघा म्हणते नको, ईशूला इथेच बसू देत, मी करते सर्व काही. आता कांचन गुरुजींना विचारते, आता ही पूजा घातल्यानंतर यांच्या पत्रिकेत जे काही दोष आहेत ते सर्व न निघून जातील ना? गुरुजी म्हणतात हो. आप्पा म्हणतात काय हो गुरुजी, तुमच्या वडिलांनी आमची पत्रिका व्यवस्थित पाहिली नव्हती वाटतं. गुरुजी म्हणतात का हो? आप्पा म्हणतात आमच्या पत्रिकात एवढे दोष आहेत ना, आजपर्यंत आमचं कधीच जमलं नाही. कांचन आता रागातच आप्पांकडे पाहू लागते. तर यश म्हणतो पीटर तुला वाकून अंगठे धरायची उन्हात शिक्षा मिळणार आहे, कारण आजी आज तुला हीच शिक्षा ठोठावणार आहे. त्यावेळी कांचन म्हणते यश आणि तुम्ही शांत बसावो, किती आपली बडबड, असं म्हणून ती पुन्हा गुरुजींबरोबर बोलू लागते. तेवढ्यातच तेथे आता आशू अरुंधती येतात. अरुंधती म्हणते की अगं आरोही तू खूप छान दिसती. आप्पा म्हणतात आली माझी लेक. कांचन लगेच टोमणा मारते, हो तुम्हाला मानलेल्या लेकीच जास्त जवळच्या वाटतात. अनिश देखील त्यांच्याबरोबर आता आलेला असतो, पण तो ईशाकडे दुर्लक्ष करतो. ईशा आता लगेच अनिशला म्हणते काय रे, जाणून बुजून मला अवॉइड करतोस आणि मग लोकांना असा चर्चेचा विषय ठरतो. त्यावेळी आता अनिश म्हणतो मी कुठे तुझ्याजवळ आलोय आणि तू कधीपासून माझा एवढा विचार करतेस? त्यावेळी ईशा म्हणते मी तुझा विचारच करत नाहीयेस रे, उगीच तू चर्चेचा विषय लोकांना देतो ना म्हणून मी बोलतीये. त्यावेळी आता तुला माझी गरज असली की फक्त तू जवळ येतेस असं अनिश म्हणतो. त्यावेळी ईशा म्हणते की मी इंडिपेंडंट आहे, मी तुझ्यावर अवलंबून नाही अनिश. तेव्हा अनिश म्हणतो तुझ्या डिक्शनरीमध्ये इंडिपेंडंटचा अर्थ फक्त स्वार्थी होतो ईशा. तेव्हा दोघेही आता खूप वाद घालू लागतात. ते पाहून अनिरुद्ध आणि अरुंधती पुढे होतात, त्या दोघांची भांडणं सोडवतात. तेवढ्यातच तेथे आता मनू येते. मनू खूप धावपळ करत असते. ते पाहून नितीन तिच्या पाठीमागे धावत असतो आणि हळू धाव असं म्हणतो. ती आता समोर अरुंधतीला पाहते आणि तिला जाऊन मिठी मारते, म्हणते की आई अगं बाबा कुठे आहेत? त्यावेळी आता आशुतोष पुढे येतो आणि म्हणतो की तुझं लक्ष आहे का आमच्याकडे? तेव्हा आता सर्वजण आश्चर्याने त्या दोघांकडे पाहू लागतात. वेळी कांचन मात्र बोलतेच की आता हे आई बाबा झाले की काय, हे माझे आई बाबाच आहेत असं आता मनू म्हणते. तर कांचन रागातच अरुंधतीकडे पाहू लागते. आता गुरुजी तो विषय टाळतात आणि म्हणतात अगोदर पूजेसाठी बसून घ्या. अरुंधती आणि अनिरुद्ध हे दोघेही यशबरोबर पूजेसाठी बसतात. आता पूजा सुरू होते खरं, पण मनू म्हणते की बाबा तुम्ही का नाही बसलात आपल्या आईजवळ पूजेसाठी? अहो ते काका का बसले आहेत? तेव्हा सर्वजण आता अरुंधती आणि अनिरुद्धकडे पाहू लागतात. त्यानंतर आता पूजा संपन्न होते. यश आणि आरोही सर्वांना आता म्हणतात की आमचा एक नमस्कार सर्वांनी स्वीकार करावा. सर्वजण त्या दोघांनाही आशीर्वाद देतात. आप्पा आता लग्नाचं महत्त्व यश आणि आरोहीला समजावून सांगत असतात. तुमच्या संसारात कितीही अडथळे येऊ द्यात, कधी न सुटणाऱ्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा तुम्हाला मिळणार नाही, पण तुम्ही दोघांनी एकमेकांची साथ कधीही सोडायची नाही.
त्यानंतर आप्पा म्हणतात की आजपासून काही दिवसांनी तुमचं लग्न होणार आहे आणि ही सर्व वचनं जर तुम्ही पाळली, त्या वचनांचा आदर केला आणि थोरा मोठ्यांबरोबर चांगलं वागलं, त्यांचा मान सन्मान राखला तर तुमची ही पूजा सत्कारणी लागेल असं मला वाटतं. त्यावेळी आता आरोही आणि यश दोघेही म्हणतात की तुमच्या मतांचा नेहमीच आदर करणार आणि दोघेही एकमेकांची साथ कधीही सोडणार नाही. त्यानंतर कांचन म्हणते एकमेकांना तुम्ही वचनं देता आणि मग तासभरात तुम्हाला त्याचा कंटाळा येतो. अशी तासनतास एकमेकांची वाट पाहणं यातही यातही प्रेम असतंच. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे वचनं पूर्ण करू शकाल अशीच एकमेकांना ती द्यायची असतात, नाहीतर मग पुढे प्रॉब्लेम होतात. कांचन यश आणि आरोहीला पुढे खूप काही सांगू लागते. ते पाहून यश पुढे होतो आणि म्हणतो आजी तू दिलेली सर्व वचनं आम्ही पाळू हा, असं म्हणून तुला स्पेशल नमस्कार. तेव्हा कांचन म्हणते अरे त्याची काय गरज आहे. आप्पा म्हणतात तुला समजलं का, अगं तू तोंडाच्या वाफा अजून तोडू नये ना यासाठी त्याने स्पेशल नमस्कार तुला घातलाय. त्यावेळी कांचन आता लगेच यशच्या पाठीत एक धपाटा घालते. सर्वजण मात्र हसत असतात. तर अरुंधती आता आप्पा आणि कांचनने कसा संसार केला हे सर्व काही सांगते आणि त्या दोघांचं खूप कौतुक करते. तेव्हा आप्पा म्हणतात अरुंधती मला एक वाटतं, ही पुढची पिढी आहे ना ती तुझ्या पावलावर पाऊल ठेवून चालावी असं वाटतं. तू ज्या प्रकारे या घराला बांधून ठेवले ना अरुंधती, त्याला तोड नाही आहे. आता आप्पा हे अरुंधतीचं देखील कौतुक करत असतात. मग त्यानंतर कांचन विचारते गुरुजी सर्व विधी अगदी व्यवस्थितरित्या संपन्न झाले ना? गुरुजी म्हणतात हो, आता तुम्ही दक्षिणा द्या म्हणजे मला जायला. आप्पा अनिरुद्धला म्हणतात दक्षिणा दे. तेव्हा आता अनिरुद्ध आणि आशुतोष आणि अनिरुद्ध हे दोघेही पुढे येतात, गुरुजींना पैसे देऊ लागतात. आता गुरुजींना समजत नाही की कुणाकडून पैसे घ्यावे. आता आशुतोषकडून पैसे घेतात. आशू त्यांना नमस्कार करतो. अनिरुद्ध आपला मागे होतो. सर्वजण मात्र त्या दोघांकडेच पाहू लागतात. कांचन म्हणते गुरुजी थोडी खिचडी खाऊन जाना. गुरुजी म्हणतात की नको, आता मला उशीर होईल. पुढे आता गुरुजी विचारतात आशुतोष तुम्ही मनूला दत्तक घेणार आहात का? त्यावेळी कांचन म्हणते की अहो त्यांचं तसं ठरलं नाही आहे, म्हणजे तिची आई ना अरुंधती तिला काहीही सांगू देत नाही. म्हणते की आई जरा थांबा ना. त्यानंतर आता आशू विचारतो तुम्ही असं का विचारताय गुरुजी? गुरुजी म्हणतात ते तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे, तुम्ही जर तिला दत्तक घेणार असेल तर मग तुम्ही एक तिच्यासाठी पत्रिका नक्कीच बनवून घ्या. तेव्हा आता आशू ठीक आहे असं म्हणतो. गुरुजी तेथून जात. त्यानंतर आता सर्वजण खिचडी खात असतात. त्यावेळी आशू विचारतो काय मनूबाई जास्त तिखट नाही आहे ना? तेव्हा मनू म्हणते नाही, मला खूप आवडली खिचडी. ते कांचन म्हणते अरे अनिरुद्ध, संजनाला आज थांबायला काय झालं होतं घरी?
अनिरुद्ध म्हणतो तिचा पाय काय थाऱ्यावर असतो का, जाऊ देत, नको तो विषय, असं म्हणून तो समोर अरुंधतीकडे पाहतो तर ती एकटीच खिचडी खात तेथे डायनिंग टेबलजवळ बसलेली असते. अनिरुद्ध तेथे जातो आणि म्हणतो बसले तर चालेल ना? तेव्हा ती म्हणते तुमचंच घर आहे, बसा की. पुढे आता तो म्हणतो काय मग तुला मनूमुळे जुने दिवस आठवत असतील ना, आपली जेव्हा मुलं होती लहान तेव्हाचे सर्व दिवस. तेव्हा आता अरुंधती म्हणते हो हो आठवतात ना, मनूचं दप्तर भरताने, तिचे केस सावरताने, जाण्यासाठी तिचं आवरून देताने. तेव्हा आता सर्वजण अरुंधतीकडे पाहू लागतात. मग आता ईशा विचारते मी सर्वात तुझी गुणी मुलगी होते ना? यश म्हणतो गुणी कसली, अगं तू खूप त्रास द्यायचीस आईला आणि बाबाच फक्त तुझे लाड करायचे, बाबांची तू लहानपणापासून लाडकीच आहे. ईशा म्हणते तू तर आईचाच फक्त लाडका आहेस. त्यावेळी आता दोघेही एकमेकांना धपाटे घालू लागतात आणि गंमत करू लागतात. तेव्हा आता ही खूप गोंधळ घालतात. अरुंधती म्हणते शांत बसा. अनघा म्हणते नशीब आज ताई अभि नाहीये, नाहीतर त्याने सुद्धा गोंधळच घातला असता. अरुंधती म्हणते नाही, माझी मुलं शहाणी झाली आहेत, आता मोठी झाली आहेत. त्यावेळी अनघा म्हणते मला असं झालंय कधी एकदा जानकी मोठी हो, कारण हे दुपटी वगैरे धुवायचं खूप कंटाळा आलाय. अरुंधती म्हणते मी तर तीन तीन मुलांचं केलंय, मोठी झाल्यानंतर असं वाटलं की यातून सुटले, परंतु आता मनू आली पुन्हा या चक्रात अडकले. तेव्हा आशूला जरा रागाच येतो, तो तिच्याकडे पाहत राहतो. अरुंधती म्हणते पुन्हा पुन्हा तेच उपसायचं असं म्हणून ती हसते. आता आशूला खूप राग येतो, तो म्हणतो मनू चल बाहेर. अरुंधती म्हणते अहो मला तसं नव्हतं म्हणायचं, पण आशू आता निघून जातो. त्यावेळी नितीन म्हणतो अरुंधती तू खाऊन घे, मी त्याला समजावतो. ते दोघेही आता बाहेर जातात. तेव्हा आई तू ठीक आहेस ना असं यश विचारतो, तर घरातील सर्वांना आता टेन्शन येतं. मित्रांनो पुढील भागामध्ये अनिरुद्ध अरुंधतीला म्हणतो मला असं वाटतंय की आशूचं फक्त तुझ्यावर प्रेम आहे, पण तुझ्यापेक्षा आता जास्त त्याचं प्रेम फक्त आणि फक्त त्या मनूवर आहे. आयुष्यात पुन्हा एकदा तुला सेकंडरी चॉईस मिळणार. आशुतोष मनूसाठी आई शोधतोय आता. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.